महाराष्ट्रातल्या सर्व ओबीसी, भटक्या विमुक्त जाती जमाती, एसबीसी प्रवर्गातल्या, त्याचबरोबर माझी आंबेडकरी जनता, आदिवासी जनता, जेवढी जेवढी आरक्षणाच्या दायऱ्यामध्ये जे समाज बांधव येतात त्या सर्व लोकांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे. परवा दिवशी पाच तारखेला आपल्याला बारामतीला लाखोच्या जनसंख्येनं उपस्थित राहायचं आहे. आपला मोर्चा होतोय ओबीसी आरक्षणाच्या बचावासंदर्भातला. आपला मोर्चा होतोय या व्यवस्थेमधल्या घराणेशाही चालवणाऱ्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू राजा या फुले शाहू आंबेडकरांच्या समतेच्या तत्वाची पायमल्ली होती. आरक्षणाचा जो घटनात्मक ढाचा आहे तो तो उद्ध्वस्त होतोय. तेव्हा बारामती आणि बारामती परिसरातील, मग ते शिरूर असो, दौंड असो, इंदापूर असो, फलटण असो, माणखटाव असो की आमचं पुरंदर असो, नीरा असो, लोणंद असो, या सर्व परिसरातल्या, सासवड असो, या सर्व परिसरातल्या लोकांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे आपल्या ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी आणि आपला आवाज या बहिऱ्या आणि एका जातीचे आम्ही मुख्यमंत्री आहोत का मंत्री आहोत का अशा पद्धतीनं वागणाऱ्या, झुंडशाहीला बळी पडणाऱ्या, झुंडशाहीपुढे आगतिक होऊन ओबीसी आरक्षणाची झोपडी उद्ध्वस्त करणाऱ्या या सरकारला आपला आवाज त्याच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी बारामतीला आपण ज्या बारामतीमधून हे बेकायदा आंदोलन चालवलं गेलं, ज्या बारामतीमधून मनोज जरांगेंना रसद पुरवली गेली, त्याच बारामतीकरांच्या बारामतीमध्ये उद्याच्या पाच तारखेला आपल्याला सकाळी दहा वाजता मोर्चा काढायचा आहे. लाखोच्या संख्येनं उपस्थित राहा. जय हिंद, जय भीम, जय ज्योती, जय अहिल्या.
सुद्धा जे की आम्ही आता शेवटी आम्ही इथं उपोषणाला आहेत, जे news माध्यमाच्या माध्यमातून आम्ही ऐकलं की भुजबळ साहेबांनी सांगितलेलं आहे की तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती आणि तसेच अंतरवाली सराटी या उपोषणाला सर्वांनी पाहिजे तेवढा पाठिंबा द्यावा, जेणेकरून सरकारला जर उपोषणाची भाषा समजत असेल तर आपणही उपोषणाच्या माध्यमातून उत्तर देऊ. सरकारला डोक्यांची भाषा समजत असेल तर डोक्यांच्या माध्यमातून. भुजबळ साहेबांनी काल हेही सांगितलं, जर सरकारला ओबीसींची भाषा कळत नसेल तर आम्हीही लाखोच्या संख्येनं मुंबईला येऊ.
मुंबईला जायचं ठरतं आहे का काही, किंवा मुंबईच्या दिशेने मोर्चा घेऊन जाण्याचे काही घट म्हणजे घडामोडी सुरू आहेत का?
हे बघा, मुंबईला जाण्यामागच्या घडामोडी किंवा ह्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत हे आदरणीय ओबीसींचे नेते भुजबळ साहेब ठरवतील, ओबीसींचे सर्व त्यांचे सहकारी ठरवतील. कारण हा विषय आम्ही उपोषण करते किंवा एक सामान्य ओबीसींच्या तो आवाक्याच्या बाहेरचा विषय आहे. कारण आत्तापर्यंत ज्या ज्या वेळेस ओबीसींवरती जे काही घाले घालण्यात आले, ओबीसींवरती जे संकट आले त्याला लिलया पार करण्याचं काम किंवा परतवून लावण्याचं काम आदरणीय भुजबळ साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळं याच्यावरती मी बोलण्यापेक्षा आदरणीय भुजबळ साहेब तुम्हाला योग्य ते उत्तर देऊ शकतील, कारण ते आम्ही बोलावं एवढी आमची उंची नाही, कारण आम्ही सामान्य कार्यकर्ते आहोत.
त्यामुळं भुजबळ साहेब ह्याच्यावरती बोल.
<coughs> येताना या परिसरामध्ये आता विविध पद्धतीने साफसफाईचे कामं चालू आहेत. हे आंदोलन एक मोठं स्वरूप धारण करेल का? काय वाटतं तुम्हाला? कारण इथे जी परिस्थिती बघायला मिळते निश्चितच आम्हाला असा आभास होतोय की या ठिकाणी आगामी काळात पुढच्या दोन दिवसात, चार दिवसात एक मोठं आंदोलन उभं राहण्याची शक्यता आहे. कारण आताही मोठं आंदोलन आहेच आहे, परंतु इथे समर्थन किंवा सहभाग हा तितकासा जाणवत नाही आहे. काय सांगा?
नाही, नक्कीच येणाऱ्या काळामध्ये हे बघा, ओबीसींना काल कळालेलं आहे. अगोदर तर माध्यमांमध्ये अशा बातम्या लागल्या की उपोषणाला परवानगीच नाही, त्यामुळं काल चार वाजेपर्यंत पाच वाजेपर्यंत लोकांना हे समजत नव्हतं किंवा ओबीसीचं उपोषण सुरू झालं आहे की नाही झालं. आज खऱ्या अर्थानं news माध्यम असेल, प प्रिंट मीडिया असेल, याच्या माध्यमातून लोकांपर्यंत मेसेज पोहोचलेला आहे. आणि या महाराष्ट्राला जी दोन वर्षापासून धग सहन करावं लागते, त्याच आंतरवालीमधून महाराष्ट्राला हे सगळ्यात आगळं आणि वेगळं आणि ओबीसींच्या हिताचं संरक्षण करणारं उपोषण असेल आणि ह्याची व्याप्ती जी आहे आज जे जरांगे म्हणताय त्याच्यापेक्षा कैक पटीनं मोठी असेल.
तर आणखी देखील उपोषणकर्ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल काका, तुम्ही या ठिकाणी उपोषणाला आहात, काय मागणी आहे तुमची आणि कशा पद्धतीची मागणी तुम्ही सरकारकडे करणार आहात?
मागणी म्हणजे सरकारकडे आम्ही आडताली मागणी नाही आहे आमची. आमची एक अ, याला संविधानाला धरून मागणी आणि जे आम्हाला संविधानाने दिलं आहे हे टिकविण्याकरता आम्ही बसलेलो आहेत. आम्ही काही अशी आ याच्यावानी कुठंतरी मी दादा आहे आणि दादागिरीची भाषा करून काही बोलत नाही. कारण हे तुम्हा मीडियावालेचं जी चाललं की लक्षात येतं किंवा ते लय बा गर्दी आहे किंवा लय समाज हे आहे. समाज आमचा त्याच्यापेक्षा पाचपट आहे.
जास्त.
एक.